रेल्वेतून प्रवास करायचा तर कन्फर्म तिकीट मिळत नाही, मात्र याच कन्फर्म तिकिटांचा लाखोंचा घोटाळा आता समोर आलेला आहे आणि हा घोटाळा करणारा निघालाय रेल्वेचा चहावाला. हा चहावाला वरिष्ठ अधिकाऱ्यांना चहा पुरवायचा, अधिकाऱ्यांच्या बनावट सही शिक्क्यांचा वापर करून व्हीआयपी कोट्यातून कन्फर्म तिकीट द्यायचा. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर हा चहावाला महिन्याला दीड ते दोन लाख रुपयांची कमाई करत होता. गेली वर्ष गेली दोन वर्ष हा प्रकार बिनबोभाट सुरू होता. अखेर दक्षता विभागाच्या अधिकाऱ्यांनी चहावाल्याला ताब्यात घेतलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन गाड. तर सचिन, काय सांगाल, आता चहावाल्याचा कारनामा समोर येतोय, तिकिटाचा घोटाळा त्याने केलेला आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर हा जो चहावाला आहे तो रेल्वे कॅन्टीनमध्ये काम करायचा, रवींद्र साहू असं त्याचं नाव आहे. तो अशा प्रकारे तिकिटांची काळाबाजी करून तब्बल दीड ते दोन लाख रुपये महिन्याला कमावत असल्याची सध्या माहिती आहे. फुकटमध्ये चहा देऊन त्याने रेल्वेच्या अधिकाऱ्यांना आपल्या जाळ्यात ओढलं होतं. एवढंच नव्हे तर त्याच्याकडे रेल्वे अधिकाऱ्यांचे तिकीट सही शिक्के शिक्के देखील सापडलेले आहेत आणि त्या सही शिक्क्यांचा वापर करून जी वेटिंगवरती तिकीट असायची त्यांना तो तिकीट उपलब्ध करून द्यायचा आणि त्याद्वारे त्याला तब्बल दीड ते दोन लाख रुपये महिना उत्पन्न व्हायचं अशी देखील माहिती आहे. मात्र या सगळ्यामध्ये आता रेल्वे अधिकारी सहभागी आहेत का याचा तपास करणं देखील तितकंच गरजेचं आहे.
जी जी धन्य धन्यवाद सचिन दिलेल्या या माहितीबद्दल.